राष्ट्रीय पुरस्कार्थी माझे मित्र डॉक्टर मनीष गवई व विजय किसनराव गायकवाड आमचा या ठिकाणी म्हणजे अमरावतीच्या मध्यवर्ती भागामध्ये जोशी हॉलमध्ये अभिष्टचिंतन सोहळा व पुरस्कार वितरण संपन्न होणार आहे. या संपूर्ण सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष म्हणून आदरणीय मनोजजी बख्तार यांची घोषणा या ठिकाणी आम्ही केलेली आहे. या ठिकाणी ज्यांनी आयोजन केलेलं आहे माझे मित्र मिथिलजी कळंबे, टीम झणीत, या ठिकाणी उपस्थित सर्व माझे मित्रबंधू, सर्वांचं नाव घेणं या ठिकाणी योग्य होणार नाही. मित्र, या अमरावती शहरामध्ये नव्हे तर या संपूर्ण भारतामध्ये वृक्षाची कत्तल करणे जोरदार चालू आहे आणि म्हणून आपण ती कत्तल थांबवण्यासाठी आणि प्रत्येक व्यक्तीनं आपल्या दारासमोर किमान दोन झाडं लावले पाहिजे, हा सामाजिक विषय डोळ्यापुढे ठेवून 14 तारखेचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी हजारो वृक्षांचं वितरण त्या ठिकाणी मोफत आम्ही करणार आहोत आणि पर्यावरणाला वाचवण्यासाठी ही काळाची गरज आहे. आणि त्या ठिकाणी पुरस्कार कोणकोणत्या व्यक्तीला आम्ही देणार आहोत, या ठिकाणी सुदर्शनजी जैन ख्यातमान व्यक्तिमत्व आहे, रविराज देशमुख, सुचिता बर्वे, जगदीशजी गोवर्धन असे अनेक व्यक्ती आहेत. आणि विशेष करून आजच्या या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय बख्तार साहेब यांना विदर्भ रत्न पुरस्काराची आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तसेच त्यांचे मित्र वरुणजी मालू असे उद्योजक आहेत. या उद्योजकांना त्यांच्या कामामध्ये भरभराटी निर्माण हो आणि आपला अमरावती शहर जे आहे एक मॉडेल शहर झालं पाहिजे आणि म्हणून अशा उद्योजकांची आम्ही निवड केलेली आहे. माझे मित्र सिद्धार्थजी बनसोड या ठिकाणी उपस्थित झाले आणि मुंबईहून आलेले आमचे बाळासाहेब मामा पाटील, त्यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. त्यांना जसा झाडाचा विषय सांगितला तर ते रात्रीपासून म्हणजे गदगद झालेले आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांनी भरपूर असं या ठिकाणी तन मन धनाने आम्हाला सहकार्य करण्याचा संकल्प उचललेला आहे. सर्वांचं नाव घेणे या ठिकाणी योग्य होणार नाही. आणि समता जनसंग्राम संघटना हे सुद्धा याची पुनर्बांधणी आदरणीय विशुद्धानंदजी जोमदार आणि आमचे मार्गदर्शक जे दिल्ली आणि मुंबई या ठिकाणी राहून समाजाची एक मूठ बांधण्याचं काम करतात आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतात, त्यांचे जे संबंध आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत अतिशय अतिशय घनिष्ठ संबंध आहेत, असे आमचे आदरणीय मित्र राजाभाऊ गडलिंग आणि या ठिकाणी उपस्थित माझे दुसरे मित्र राजेंद्रजी वटाणे आणि विनोदरावजी गुल्लेकर, सर्वांचं नाव जर आमचे मामा लेट का होईना पण या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून मी कौतुक करतो आणि साहेबांनी जे अध्यक्षस्थान भूषवलं त्याबद्दल साहेबांचा मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढील सूत्रसंचालन आमचे आदरणीय मनीष भाऊ गवई करतील.